स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
आज आपल्या मराठा समाजाच्या मागण्यांसाठी आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आझाद मैदान या ठिकाणी भव्य दिव्य असा हा मोर्चा आयोजित करत असताना आज आपल्या छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन झालेलं आहे. खऱ्या अर्थाने आपल्या आंबेगाव तालुक्याच्या माध्यमातून देखील आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत होत असताना आंबेगाव तालुक्यामध्ये देखील भव्य दिव्य असं जंगी स्वागत करण्याचं आयोजन केलेलं आहे. त्यासाठी देखील आंदोलकांसाठी पाण्याच्या बॉटल असतील, विविध खाद्यपदार्थ असेल, भेळ असेल, पेरू असेल, बिस्किटचे पुडे असतील, लापशी असेल, केळी असेल, विविध पदार्थ आंदोलकांसाठी उपलब्ध केलेले आहेत. आणि खऱ्या अर्थाने मराठा समाजाच्या मागण्या जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आता मराठा समाज मागं होणार नाही. कारण गेले अनेक वर्षापासून कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांच्या माध्यमातून एकोणीसशे ब्याऐंशी पासून मराठा समाजाचं आरक्षण, त्याच मराठा समाजाच्या विविध मागण्यांसाठी झगडत असताना कुठलंही सरकार जरी आलं तर निश्चितप्रमाणे मराठा समाजाची निराशा केलेली आहे. परंतु मागील काळामध्ये देखील राज्य शासनाने मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण करू म्हणून एक जाहीर निवेदन काढलं होतं, परंतु तो कुठलाही कायदा पारित न करता मराठा समाजाला पुन्हा एकदा नाराज केलेले आहे. आणि आता आदरणीय मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा भव्य दिव्य असा मोर्चा मुंबई या ठिकाणी आझाद मैदानाकडे जाणार आहे. परंतु जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत कुठलाही मराठा समाज आता मागं हटणार नाही असं आम्ही मराठा समाजाच्या वतीने करतो. आणि आज देखील भव्य दिव्य जंगी स्वागत आंबेगाव तालुक्याच्या वतीने आदरणीय मनोज जरांगे पाटील यांचं करण्यात येणार आहे.
आज या ठिकाणी अखंड मराठा समाजाच्या वतीने, आंबेगाव तालुक्याच्या वतीने या मंचरच्या भव्य शहरामध्ये मध्यवर्ती ठिकाणी माननीय मनोजदादा जरांगे पाटील संघर्ष योद्धा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी गेली अनेक वर्ष हे महाराष्ट्रामध्ये मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी लढा उभारलेला आहे आणि यासाठी आम्ही सर्वजण आंबेगाव तालुका असेल, मंचर शहर असेल, या सर्वांच्या वतीने त्यांना पाठिंबा देण्यासाठी आणि मुंबई या ठिकाणी आझाद मैदानावर जाण्यासाठी या ठिकाणी आणि मनोजदादा थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी येत आहे, त्यांचं स्वागत करण्यासाठी सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. या ठिकाणी आंबेगाव तालुक्याच्या वतीने, अखंड मराठा समाजाच्या वतीने आम्ही त्यांना या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि आज दुपारी दोन वाजता या ठिकाणावरून आंबेगाव तालुक्यातून तीन ते चार हजार गाड्या या मुंबई ठिकाणी मराठा सेवक जाणार आहेत. त्या ठिकाणी आम्ही मराठ्यांना आरक्षण मिळाल्याशिवाय माघार घेणार नाही असं आदेश आम्हाला या सर्वांनी जरांगे पाटलांच्या माध्यमातून सर्वांनी दिलेला आहे आणि लवकरच आम्ही त्या ठिकाणी शासनाला दखल घ्यावी लागणार आहे.
क्रांती सूर्य मनोजदादा जरांगे पाटील जुन्नरवरून छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन मंचर मार्गे मुंबईला त्या ठिकाणी आझाद मैदानावरती जाणार आहे. गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष प्रलंबित असलेला मराठा समाजाचा आक्रोश आणि आरक्षणाचा प्रश्न आज मनोजदादांच्या रूपाने त्या ठिकाणी मार्गी लागताना नजरेच्या टप्प्यात येत आहे. चाळीस वर्षापासून वेगवेगळ्या पद्धतीची आंदोलनं झाली, मूक मोर्चे निघाले, अजून मोर्चे निघाले. क्रांती सूर्य अण्णासाहेब पाटलांनी त्या ठिकाणी बलिदान देखील केलेलं आहे. एवढा अनेक लोकांनी या आरक्षणाच्या चळवळीत त्या ठिकाणी बलिदान केलेलं आहे. परंतु या निर्ढावलेल्या सरकारला अजूनपर्यंत मराठ्यांचा आक्रोश काय त्यांच्यापर्यंत पोहोचलेला नाही. संपूर्ण देश राखणारा मराठा, दिल्लीचा तख्त राखणारा मराठा, सगळ्या जगाचा विचार करता करता स्वतः अडचणीत आलेला हा मराठा समाज आज त्या ठिकाणी आरक्षणासाठी संघर्ष करतोय. संपूर्ण छत्रपती शिवाजी महाराजांपासून सुरू झालेला मराठ्यांचा इतिहास तर दुसऱ्या बाजीरावापर्यंत आपण जर पाहिलं तर देशामध्ये देश स्वतंत्र राहावा म्हणून, देशाचं स्वातंत्र्य अबाधित राहावं म्हणून इंग्रजांविरुद्ध सगळ्यात जास्त संघर्ष केलेला हा मराठा समाज काळाच्या ओघामध्ये त्या ठिकाणी मागास राहिला. आणि आमची मुलं बाळं, आमचे भाऊबंद, आमचे सहकारी नोकरी धंद्यापासून एक एक मार्गावरून वंचित राहायला लागले. दुसऱ्या समाजाचा एखादा पोरगा एका मार्गाने पोलीस होतो आणि एखादा मार्ग कमी पडलेला आमचा पोरगा त्या ठिकाणी त्या भरतीपासून वंचित राहतो. याचं फार मोठं शल्य शल्य संपूर्ण मराठा समाजाच्या हृदयामध्ये होतं. आणि आता गेले दोन तीन वर्षापासून जी आरक्षणाची चळवळ ही निर्णायक टप्प्यावरती आलेली आहे. आम्हाला खात्री आहे की मनोजदादा जरांगे पाटलांच्या रूपानं या आंदोलनामधून मराठ्यांच्या पदरात आरक्षणाचं दान निश्चित पडणार आहे. आणि करो या मरो किंवा आर किंवा पार या भूमिकेत आज या ठिकाणी मराठा समाज आलेला आहे. जोपर्यंत आरक्षण भेटत नाही, जोपर्यंत मनोजदादांचा पुढील आदेश येत नाही, तोपर्यंत एकही मराठा त्या ठिकाणी मुंबई सोडणार नाही. आणि जे बांधव पश्चिम विदर्भ असेल, मराठवाडा असेल, या ठिकाणाहून मुंबईला जाणार आहेत, त्यांच्यासाठी पिंपळगाव खडकी ग्रामस्थांच्या वतीने सुमारे एक हजार भेळीचे पुडे, तितकेच बिस्किटचे पुडे आणि पाण्याचं वाटप या ठिकाणी केलं जात आहे, जेणेकरून बांधवांना जाताना रस्त्यात त्रास होऊ नये, त्यांच्या नाश्ता पाण्याची सोय व्हावी याचा उद्देश हा ग्रामस्थांचा पाठीमागे आहे. फुल ना फुलाची पाकळी ग्रामस्थांनी त्यामध्ये देणगी दिलेली आहे आणि सगळेजण मराठा समाजाच्या आरक्षणासाठी एक ठामपणे उभे आहेत. धन्यवाद.